हां.
तर एक एकरमध्ये म्हणलं की आता मॅसेजमध्ये जवळपास सहा लाख रुपये आपलं उत्पन्न झालंय.
हो, म्हणजे आता ती जी जूनमध्ये जूनमध्ये लावली होती तिचे दीड लाख रुपये आणि हे ती ती आता ती ती पहिलीच लक्षात नाही एवढं मला, पण आता ही माहिती आहे मला.
जूनमध्ये किती तारखेला लागवड केलं होतं? म्हणजे जूनच्या जूनच्या पहिल्या आठवड्यात केलं होतं का दुसऱ्या आठवड्यात?
मी ही जूनच्या तारखेला केलं तेरा.
जूनच्या तेरा तारखेला ते लागवड केलं आणि त्याची विक्री ऑगस्टमध्ये किती तारखेला केलं?
हां,
जवळपास चाळीस दिवसानंतर केलं का पंचेचाळीस दिवसाला?
चाळीस दिवसालाच केली होती.
किती दिवसाला केलं होतं. तो प्लॉट कितला विकलं होतं त्या दरम्यान?
मी जवळजवळ एक लाख सत्तरला.
एक लाख सत्तर हजार रुपयाला विक्री केलं होतं. बरं, किती माल निघालता तरी पण अंदाजित उत्पन्न?
हां, तो ना आपण आहे ना मार्केटला नेत नाही ते, ते डायरेक्ट व्यापाऱ्याला देतो आपण जागावर.
हा, डायरेक्ट व्यापाऱ्याला दिले होते, म्हणजे व्यापाऱ्यांचे एक लाख सत्तर हजार रुपये देऊन गेले.
त्याची एक हां, त्याची दीड पिकअप भरली होती.
हा हा, दीड पिकअप भरले होते. एका पिकअप मध्ये किती जातात कॅरेट?
ते कॅरेट आहे ना, ते पोते राहते ते भरले होते पंधरा का वीस पोते एक, आणि ते कॅरेट भरले होते त्यांनी जवळजवळ का साठ कॅरेट भरले होते.
अच्छा अच्छा, हा पोते. अच्छा अच्छा, म्हणजे जवळपास तसं दीड पिकअप माल गेलाय तुमचं त्यावेळेसला. आणि सध्याला जे आहे म्हणजे आज नाऊ कंडिशनला एक एकर प्लॉट किती लाख रुपयाला विक्री केलेत?
एक एक एक्केचाळीस हजार.
तीन लाख एक्केचाळीस हजार रुपयाला. बस तीन दिवसामध्ये काढायला येणार आहे हा प्लॉट. हे
म्हणजे आता पण आहे तो परिस्थिती त्याची काढली तरी चालेल. आणि कॅब्रिटॉपचा रिझल्ट एकदम जबरदस्त आला.
मस्त आला, म्हणजे मार्गदर्शन केलं तसं काही ना काही म्हणजे त्याचा फळ मिळाला बाबा.
हां, तुम्ही नाही का बोलले म्हणे आता याला अँथ्राकोनोज ते सगळं आलंय, मग मी म्हणलो आता कॅब्रिटॉप मारू.
हा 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 हा,
तर मारलं दिवसातच डायरेक्ट भाजी म्हणजे इतकी वाढ झाली का दोन तीन इंच वाढून गेली.
म्हणजे कुठं ना कुठं फायदा मिळाला तुम्हाला. <laughs> फोन केलं तसं फोन.
हा, मग तुमचा मार्गदर्शनाचा फायदा झाला.
अच्छा अच्छा. आणि मुळात मला सांगा आता हे तीन लाख एक्केचाळीसला प्लॉट जे गेलंय, आता हे कधी केलंय, कधी केला होता, कोणत्या महिन्यात केला होता?
हां, गुरुपौर्णिमाला केला होता आता ऑगस्ट.
गुरुपौर्णिमा ऑगस्ट आपण हा प्लॉट.
हां हां, गुरुपौर्णिमालाच केला होता त्याच वावरात.
बरं बरं, तारीख वगैरे किती होती त्यावेळेसला?
जुलैमध्ये बा एकवीस तारखेला.
जुलैमध्ये एकवीस तारखेला त्याची लागवड केली होती. प्रॉपर नेमकं येते सर कोणत्या भागामध्ये? गाव निफाड तालुका, करंजगाव गाव, जिल्हा नाशिक.
निफाड. नाही, गाव निफाड, जिल्हा नाशिक.
अच्छा, हा आलं लक्षात.
बोलले मला.
आता सगळ्यात महत्वाचं,
शिवरे फाटेपासून फक्त आठ किलोमीटर दूर.
हो आलं आलं लक्षात. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही दोन वेळाच रानावरती kothimbir केलेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे पण गोष्टी आहे की बाबा निसर्ग आपल्या हातामध्ये नसताना पण ते पण पावसाळ्यामध्ये रिस्क घेऊन.
इतकं आमच्या इकडं का प्रमाणाच्या बाहेर.
हा हा, म्हणजे पावसाळ्यामध्ये लोकांचे लोकांचं म्हणणं असतं की बाबा पावसाळ्यामध्ये कोथिंबीरला पैसे होतात हे मान्य आहे, कारण की मागच्या एक महिनाभर जर विचार जर केला तर तीस रुपयाला चाळीस रुपयाला पण कॅरेट कोणी विचारत नव्हतं. पण कुठ खूप कमी होतं.
हां, खूप कमी होतं.
रिस्क घेतलं तसं काही ना काही मोबदला मिळतो. पण एवढं मात्र खरं आहे की प्लॉट लास्टपर्यंत आपल्याला टिकवणं गरजेचं आहे.
हां ते
लास्टपर्यंत टिकवला. काळोखी असली समजा हजार दीड हजार रुपये फवारणीला जर मागे पुढे जर बघितलं तर अशी रक्कम होत नाही.
नाही नाही दर तर कॅब्रिटॉप जवळजवळ बाराशे रुपयाचं लागत दर टायमाला.
नाही एक म्हणलं बाबा आपण समजा आपण जर समजा जर आजच्या नाऊ कंडिशनला समजा वेळ आहे, वेळेवरती जर नाही केलं, अन्य वेळेला जर केलं, अन्य वेळेला तुम्ही दहा हजार रुपये खर्च करा
म्हणजे मी तीन वेळा कॅब्रिटॉप फवारणी. हां हां. तरी काही उपयोग नाही.
तरी काय उपयोग नाही. पण वेळेवरती तुम्ही खर्च करून योग्य टायमिंगला केल्यामुळे तुमचा असा फायदा झाला.
हो, म्हणजे ते आपण थोड्या पैशात जर पाहत बसलो तर मग ते पीक कसं आहे, दोन दिवसात त्याचं काही पण होऊ शकतं.
झाला ना त्याचा फायदा? हा हा बरोबर आहे. हे लय महत्वाचं आहे. आता मला एक सांगा.
हम्म आपलं समजा
हम्म हम्म हम्म. आता मला एक सांगा.
ऊस पीक आहे त्याला, आपलं समजा ऊस पीक आहे, आता आम्ही ऊस पण लावतो, त्याला दहा दिवस वीस दिवस इकडे तिकडे झाला हात तरी चालतं, या पिकाला नाही चालत तसं.
<laughs> या पिकाला चालत नाही. ते वार्षिक पीक टनेजमध्ये मोडणार आहे. हे तुमचं चाळीस दिवसाचं पीक आहे, क्विंटलमध्ये मोडणार आहे.
हां हां.
आता तीन लाख एक्केचाळीस हजार रुपये विचार जर केला, चाळीस दिवसामध्ये तुमचे तेवढे पैसे होतात आणि ऊसाचे बारा महिने ठेवून पण तेवढे पैसे होत नाहीत.
मग आता मी जवळजवळ साडेतीन एकर ऊस होता, त्याचे आपल्याला झाले सहा लाख रुपये, बारा तेरा महिने ठेवला तो.
हा, तेरा महिने ठेवून आणि हे चाळीस पंचेचाळीस देऊन किती झाले तुमच्या मागच्या तीन महिन्यामध्ये जर विचार जर केला तर एक एकरनं तुम्हाला सहा लाख रुपये कमवून दिले आणि ते पण परत परत पीक घेऊन दोन वेळेस घेतलेत आपण.
हम्म. तीन सहा लाख रुपये. हा, दोन वेळा करून त्याच वावरात.
बरोबर. आता तुम्ही ह्याला काय मेहनत वगैरे काय काय मशागत कसं केलं होतं तुम्ही?
आता मी काय केलं, पहिल्यांदी नांगरली होतं वावर उन्हा, त्याच्यानंतर हा त्याला डायरेक्ट रोटरी मारली
हा हा उन्हाळ्यात नांगरून घेतलं. बर बर.
आणि अडीच फुटाचे बेड वडले होते पहिल्या पहिल्या कोथिंबीरसाठी.
हा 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 हा.
त्याच्यावर आपलं ड्रीप पसरवून मग ड्रीप केली होती ती,
बर बर. हा हा.
तरी पण तिचा असा उन्हामुळं उतारा कमी झाला होता.
बर बर. हा हा.
कमीच भावात गेली, भाव तेव्हा पण भरपूरच होता,
हा हा हा.
पण तिचा उतारा क्लिअर नसल्यामुळे थोडी पातळ होती ती, तरी भरपूर एक लाख सत्तरला गेली.
एक लाख का बाबा?
kothimbir सारखं कोणतंच पीक नाही. आता आमच्या द्राक्ष बाग आहे ना, तरी दोन एकर बाग आहे, त्याचे आता आम्हाला मागच्या वर्षी किती आठ लाख रुपये झाले, त्याला खर्च झाला तीन लाख रुपये.
हा हा. अच्छा. हा हा हा.
आणि परत वातावरणात काय भरोसा नाही, असं आपण शेवटच्या क्षणापर्यंत काय सांगू शकत नाही.
चार चार महिने रिस्क ठेवावा लागतो. द्राक्ष पीक म्हटलं तर समजा पाऊस येऊन गेला तर रात्रीच्या बेरात्री पण आपल्याला उठून काही ना काही बुरशीनाशक चालूच करावा लागतो.
हम्म, आणि जे आज भाजीचा व्यवहार झाला तीन लाख एक्केचाळीस हजाराला, तरी एक व्यापाऱ्याचा परत फोन आला, म्हणजे तुम्हाला चार लाख रुपये देतो, भाजी मला द्या ती.
हा हा हा. हा हा. बर बर. हा हा.
पण मग आम आमचे वडील म्हणे आम्ही आता शब्दाला एकदा बांधलोय त्यांच्या, कशाला नागाने आपण काही पण करायचं, व्यवहार चुकीचा.
बरोबर बरोबर. आता मला सांगा आतापर्यंत किती फवारण्या झाल्या तुमच्या प्लॉटला?
मी जवळजवळ आहे ना, मी सा सात वेळा फवारणी केली.
सात वेळा फवारणी केलंय तुम्ही या प्लॉटला, तर एका फवारणीचा खरा खरा सरासरी खर्च बी जर धरला आपण ते दीड हजार रुपये.
हां. आता ती मी बुरशीनाशक म्हणजे एकदम फॉलिक्युअर, नॅटिओ.
हो, आलं लक्षात. हो, आलं आलं लक्षात आलं. म्हणजे आपण सिम्पल कॅटेगरी पासून वरल्या कॅटेगरीमध्ये चाललंय हे मान्य आहे. पण आता मला सांगा, टोटल फवारणीचा खर्च, सात फवारणीचा जर विचार जर केला तर एक दहा हजार रुपये फवारणीचा खर्च, बियाण्याचा खर्च बियाण्याचा खर्च किती आलं टोटल?
हां. हां. मी तेरा चौदा किलो बियाणं घेतलं होतं.
म्हणजे टोटल खर्च किती आलं चौदा किलो बियाण्याचं?
त्याला मला चार हजार रुपये खर्च आला.
चार हजार रुपये त्याचं, दहा आणि चार चौदा हजार रुपये. आणि तुमचं काही खुरपणी वगैरे काही इतर खर्च अजून?
खुरपणी नाही केली, फक्त गोल आणि टरगा आपलं तणनाशक मारलं होतं.
फक्त तणनाशक तेवढं घेतलंय. म्हणजे असं समजा की तुमचं एक सिम्पल सिम्पल जर घेतलं तर त्याची मशागत असेल.
हां.
मग हा खत खत किती दिलेत?
खत मी चोवीस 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 झिरो त्या गोण्या चोवीस चोवीसच्या, त्या दोन गोण्या टाकल्या होत्या फक्त.
खत खताचा खर्च किती आहे? खताचा खर्च किती आहे? हा हा ते दोन गोण्या टाकलेत. एका गोणीची किंमत किती आहे? ते अठराशे रुपये, सतराशे रुपये.
सतराशे सतराशे.
त्याचे तीन हजार चारशे रुपये. म्हणजे चौदा हजार आणि इकडले तीन हजार चारशे म्हणजे सतरा हजार चारशे रुपये टोटल.
हां.
एक ओव्हरऑल जर अंदाज जर धरला आपण तर एक तुमचं बावीस हजार रुपये कसं काय सर?
बावीस हजार रुपये. अं, तीन हजार लागवड केली ना आपण, ती फोकेल नव्हती ना अशी बुच.
हा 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 तीन हजार रुपये बुचके लावले, तीन हजार रुपये लागवडीचे गेले.
हां, बुचके लावले.
हा, सतरा हजार चारशे आणि तीन हजार म्हणजे हे वीस हजार चारशे गेले तुमचे टोटल.
हां. हां, असं आणि हजार बाराशे इकडं तिकडं खर्च.
हा, म्हणजे एक टोटल. हा, म्हणजे थोडंफार समजा त्याची काय सुतळी असेल, बांधी असेल, काय लेबर फवारणी वगैरे असेल, तर एक टोटल खर्च जर बघितलं तर एक एकर प्लॉटसाठी तुम्ही बावीस हजार रुपये खर्च केलाय, ते पण चाळीस दिवसामध्ये, आणि त्याचं उत्पन्न.
हां. बावीस. हां. निघालं. पण आता आमच्या इकडे काय पद्धत आहे की ती असं kothimbir लावून देत्या आणि तिच्याकडे लक्ष देती नाही, आली आली जेवढी आली तेवढी आली असं आहे.
हा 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 नाही नाही, तसं जमत नाही या kothimbir सारख्या पिकाला.
तिथे जर यो योग्य नियोजन जर केलं ना तर पैसे जाणार, कमी भावाच्या वेळेस सुद्धा पैसे होते मग.
हा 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 बरोबर. जर तुम्ही लास्टपर्यंत जर कमी भाव बी जर असला, लास्टपर्यंत क्वालिटीवरती बी जर तुम्ही त्याच्यावरती काम केलं, लास्टपर्यंत समजा पान फ्रेश ठेवलं, त्याची काडी चांगली ठेवली, तरी पण तुम्हाला तुमचा झालेला खर्च निघून जातो, हे मात्र नक्की खरं आहे.
हां. मग आपली मेहनत सगळं निघतं ना, मग त्याच्यापेक्षा काय पाहिजे.
निघतं निघतं तेवढं गरजेचं आहे बुवा.
हां, आता जो आज व्यवहार झाला त्याच्यानंतर पण मी आज लगेच कॅबरीटॉप मारेल डबल, आज परत मारून दिलं म्हणलं तो कधी येऊ.
आता हो ना, हो ना. नाही, बरं झालं, बरं झालं तो. आता मला एकदा तुमचं संपूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
अं, शुभम परसराम पावशे,
हा,
राहणार करंजगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. चालते सर, ओके.
हो.